तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता.
ही गोष्ट मला माझ्या एका मित्राकडून कळली. चला तर ती ऐकूयात त्याच्याच शब्दांत. मी लहान होतो तेव्हाची ही गोष्ट. मी मामाच्या घरी चाललो होतो म्हणून खूप खुश होतो. गेल्या वर्षी मकर संक्रांतीच्याच दिवशी केलेली ती मजा मी अजून विसरलो नव्हतो. झालं असं की गेल्या वर्षी माझ्या मामाने एक नवीन फ्लॅट विकत घेतला होता. मी त्यावेळी चाळीत राहत असल्याने माझ्या मनात इमारतीबद्दल थोडं कुतूहल होतं. गेल्या वर्षी फ्लॅट बघायच्या निमित्ताने आम्ही मामाकडे आलो होतो, पण सोबतच मकर संक्रांतीचा सणही आम्ही फार आनंदात साजरा केला. खरी मजा तर मला मामाच्या गच्चीवर आली होती. आम्ही सर्व भावंडांनी मिळून गच्चीवर खूप पतंग उडवले होते. मी तर तेव्हा आयुष्यात पहिल्यांदाच हवेत उंच उडालेल्या पतंगाचा मांजा माझ्या हातात घेतला होता. मी लहान असल्याने मला काही स्वतःला पतंग उडवता येत नव्हता, पण माझा मामे भाऊ मला हवेत पतंग उडवून देई आणि मग मी ऐटीत त्याला ढील देत असे. पतंगासंबंधित सगळ्या गोष्टी मी तिथेच शिकलो होतो. विशेष म्हणजे त्यावेळी माझा पतंग काटता काटता मामाच्याच मुलाचा पतंग काटला गेला आणि त्या गोष्टीचा आनंद मला आजवर विसरता आला नव्हता. मी यावेळी ठरवलं होतं, यावेळी मी स्वतः पतंग उडवणार होतो. तसंच स्टेशनला उतरल्या उतरल्या आम्ही दोन मोठ्या पतंगा विकतही घेतल्या. माझ्या मनात त्या दिवशी खूप उत्साह होता. मामाच्या इमारतीकडे जायच्या काहीच अंतर आधी एक बंगला लागत होता. मी तो बंगला आणि त्या बंगल्यातील मुलाला कसा विसरणार होतो. आम्ही चार भावंडे होतो. माझा एक सख्खा भाऊ आणि मामाची दोन मुलं. गेल्या वर्षी आम्ही खेळता खेळता सुरुवातीला मामाच्या एका मुलाची पतंग तर मीच काटली, पण त्यानंतर त्याच्या भावाची आणि माझ्या भावाची फार उंचावर गेलेल्या दोन्ही पतंगा ह्या त्या बंगल्यातल्याच मुलाने काटल्या होत्या. आमच्यात इतकी चुरस वाढली होती की शेवटी माझ्या पतंगाची दोरही मी अनुभवी मामाच्या मुलाला दिली. पण आश्चर्य म्हणजे तोही पतंग त्या बंगल्यातल्याच मुलाने काटला. आज एका वर्षाने आम्ही त्याच बंगल्याच्या गेटपाशी आलो होतो. दुमजली बंगला, त्याला असलेली गच्ची, मी ते विसरलो नव्हतो. मी सहजच त्या बंगल्यावरून माझी नजर फिरवली. त्या बंगल्याभोवती खूप रान वाढलं होतं. तो बंगला काहीसा विचित्र, स्पष्ट सांगायचं झालं तर भयानक दिसत होता.
मी तिथून पुढे जाणार तोच मला बंगल्याच्या आवारात एक सोनेरी रंगाची पतंग दिसली. मी तो रंग चांगलाच ओळखला होता. आमच्याकडे लाल, निळ्या, जांभळ्या रंगाच्या पतंगी होत्या आणि त्याची तेवढी सोनेरी रंगाची पतंग. कदाचित आज त्याचीच पतंग कोणीतरी काटली होती. मी मनातल्या मनात खुश झालो. वाटलं ती पतंग घेऊ आणि मामाच्या मुलांना नेऊन दाखवू आणि सांगू, मी गेल्या वर्षीचा आपला बदला घेतला. मी स्वतःशीच हसलो. आई, मी आलोच हा पटकन, असं म्हणत मी त्या बंगल्याचा लाकडी गेट हळूच उघडला. अरे कुठे चाललास? ओरडतील हा तिथली लोक तुला. अगं इथेच, ती बघ तिथे पतंग आहे ना, ती आणतो, असं म्हणत मी दबक्या पावलांनी गवतातून हळूवार त्या पतंगाच्या दिशेने जाऊ लागलो. मी ती पतंग स्वतःच्या हातांनी उचलणार तोच ती वाऱ्याने काही अंतर पुढे उडाली. माझी नजर वर त्या बंगल्याच्या गच्चीवर गेली. तिथे मला एक मुलगा उभा असलेला दिसला. हा तोच होता. त्याने आजही तसंच लाल रंगाचं शर्ट घातलं होतं. एक वेळ वाटलं त्याला हाक मारावी, पण जर मी त्याला हाक मारली असती तर मला त्याची ती सोनेरी रंगाची पतंग कशी मिळाली असती? पतंग विकत घेण्यापेक्षा त्याची मजा कटलेली पतंग गोळा करण्यात जास्त असते. म्हणून मी त्या पतंगीच्या पाठून अजून पुढे गेलो, पण मी तिथे जाईपर्यंत ती पुन्हा उडून अजून पुढे गेली. असं तीन चार वेळेला झालं. अखेर ती पतंग एका जागी जाऊन थांबली. वाटलं यावेळी धावत जावं आणि त्या पतंगेवर झेपच मारावी. मी त्या तयारीतच होतो तोच मला माझ्या आईचा आवाज कानावर आला. ती मला शोधत हाका मारत माझ्याजवळ आली आणि समोरचं दृश्य पाहून ती माझ्यावर ओरडलीच, तू इथे काय करतोयस? मार खायचाय का तुला? चल बाहेर चल आधी. पण आई, ती ती पतंग. पतंग कुठे आहे पतंग? दाखव मला. मगाचपासून उगाच काहीतरी कारण सांगतोस. मी वळून पाठी पाहिले तर तिथली पतंग उडून कुठे गायब झाली होती. मी ती शोधायला पुढे जाणार तोच माझ्या आईने माझा हात पकडला. तेव्हा माझ्या लक्षात आले की तिथे काहीच फुटांवर त्या बंगल्याची कठडा नसलेली तिथे एक विहीर होती आणि मी काही वेळापूर्वी तिथेच असलेली ती पतंग धावत जाऊन पकडणार होतो. मी आईबरोबर त्या बंगल्यातून बाहेर आलो. बाहेर आल्यावर माझी आई माझ्यावर खूप रागावली. मी जेव्हा पडलेल्या चेहऱ्याने मामाच्या घरी गेलो तेव्हा सगळेच मला त्याबद्दल विचारू लागले.
तेव्हा आईने सर्वांना त्या बंगल्याबद्दल सांगितले. तसा सगळ्यांच्या चेहऱ्याचा रंग उडाला. मामे भावाने आश्चर्याने मला विचारले, तू पतंग आणायला त्या बंगल्याच्या विहिरीजवळ गेला होता? मी मानेनेच हो असं उत्तर दिलं आणि म्हणालो, तो मुलगा ज्याने आपल्या पतंगा काटल्या होत्या ना, तो पण तिथे वर गच्चीवरच होता आणि त्याची सोनेरी पतंग तिथे खाली पडली होती. तसा माझा भाऊ जरा गंभीर आवाजात म्हणाला, अरे गेल्या वर्षी आपण पतंग उडवत होतो ना, तुम्ही दुपारीच घरी निघून गेलात, आम्हीही घरी आलो, पण संध्याकाळी अचानक आग विझवणारी गाडी, बंबवाले त्या बंगल्यामध्ये आले. तेव्हा कळलं की त्या बंगल्यातला तो मुलगा तो नंतर पतंग उडवत असताना तोल जाऊन गच्चीवरून खाली पडला. तो सरळ गच्चीवरून त्यांच्या विहिरीत पडला होता आणि तिथेच बुडून त्याचा मृत्यू झाला. वर्षभर तर तिथे कोणीच राहत नव्हतं. कदाचित मकर संक्रांत म्हणून काही मुलं तिथे आली असतील खेळायला. माझा भाऊ कितीही म्हणत असला तरी मला खात्री होती, मी ज्याला पाहिलं हा तोच मुलगा होता. तो कोणी दुसरा किंवा माझा कोणता भास नव्हता.
तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.